स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडामणी कोण आहे, उदास मूर्ती जटाभस्मधारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता म्हणजेच परवा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. या श्रावण महिन्याची सांगता आता लवकरच आपल्याला करायची आहे. दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण चार श्रावण सोमवार आले होते. त्यातले तीन श्रावण सोमवार आपण भगवान शंकरांची जशी जमेल तशी त्या पद्धतीने आपण सेवा केली. आता शेवटचा श्रावण सोमवार, या चौथ्या आणि शेवटच्या श्रावण सोमवारची पूजा कशी करावी, शेवटच्या श्रावण शेवटच्या श्रावण सोमवारची शिवामूठ कुठली आहे त्या संदर्भातली आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी तर ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा काही कारणांनी श्रावण सोमवार करणं शक्य झालं नाही त्यांनी चौथ्या श्रावण सोमवारी उप उपवास करावा, ज्या पद्धतीने सेवा सांगितली आहे ते करावं, जेवढ्या जमेल तेवढ्या सेवा कराव्या. ज्यांनी पहिला श्रावण सोमवार करणं नाही शक्य झालं त्यांनी फक्त दुसरा तिसरा केला किंबहुना मासिक धर्मामध्ये बऱ्याच महिलांचा एक तरी श्रावण सोमवार गेला असेल. आता तुम्ही म्हणाल ताई मग चौथा श्रावण सोमवारी आम्हाला अडचण आहे, मासिक धर्म आहे, मग अशा वेळेस पूजा करावी का? तर अर्थात मासिक धर्म असेल तर तुम्ही नामजप करू शकता, सुतक विटाळ असेल तर तुम्ही नामजप करू शकता, उपवास पण करायचा असतो. भले आपल्याला मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर आपल्याला उपवास सुद्धा करायचा असतो, म्हणजे त्याच्यात तर खंडन पडत नाही. मग अशा वेळेस काय करायचं तर बघा, आता शेवटच्या श्रावण सोमवारचं उद्यापन असतं, श्रावण सोमवारचं उद्यापन असतं, ते कसं करायचं तर बघा, आपण आपण नेहमी एक तर दरवर्षी चार श्रावण सोमवार असतात किंवा पाच श्रावण सोमवार असतात. आता चार श्रावण सोमवार आलेले आहेत तर आता आपण पूजा कशी करावी ते आपण बघूया आणि नंतर याचं उद्यापन कसं करावं ते सुद्धा बघूया.
जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केले आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंकडे आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे जे भगवान शंकरांकडे आहे. श्रावण महिन्यातला शेवटचा श्रावण सोमवार अतिशय महत्त्वाचा असणार आहे. या दिवशी भगवान शंकरांची उपासना कशी करावी? ज्यांना चारही सोमवार रुद्राभिषेक करणं शक्य नाही झालं त्यांनी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर जाऊन अभिषेक कसा करावा? आता जर तुम्हाला हे मंदिरात करणं शक्य असेल तर अतिउत्तम, पण नाही तर तुम्ही घरातही करू शकता. ते कसं ते आपण बघूया. सर्वप्रथम कुठलीही सेवा करत असताना दीप प्रज्वलन करणं महत्त्वाचं आहे.
आता जर तुम्ही देवघरातच ही मांडणी करणार असाल तर देवघरात आपला दिवा प्रज्वलित केलेला असतो. आता मग त्या दिव्याबरोबर आपण तुपाचा सुद्धा दिवा प्रज्वलित करू शकतो. आता सगळ्यात आधी भगवान शंकरांना हे पाण्याने अभिषेक करावा. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की शिवपिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे असावा. तर हो, तो उत्तरेकडे असावा. आता माझ्या घराची जी दिशा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तर ती उत्तरेकडे आहे. तर तुमच्या घरातली शिवपिंडी उत्तरेकडेच तुम्हाला ठेवायची आहे. खरं तर भगवान शंकरांना एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी ते आपल्यावर प्रसन्न होतात, कारण ते सांब सदाशिव आहे. शेवटच्या श्रावण सोमवारी जास्तीत जास्त भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उपासना, सेवा आणि प्रार्थना करायची आहे. सर्वप्रथम पाण्याने अभिषेक केल्यावर तुम्ही दुधाने अभिषेक करावा. आता गाईच्या दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि जर तुम्हाला मंदिरात जाऊन अभिषेक करणं शक्य असलं तर आवर्जून मंदिरात जाऊन पाणी आणि जे काही गाईचं दूध असणार आहे, कच्चं गाईचं दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता मी इथे चंदनाने अभिषेक केला, म्हणजे चंदनाचं पाणी घेतलं आणि त्याने मी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक केला. नंतर तुम्ही दुधाने करा, परत पाण्याने करा. हे सगळं क-, करून झाल्यावर तुम्हाला शिवपिंडी स्वच्छ साफ करायची आहे. बघा, ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा श्रावण सोमवारी रुद्राभिषेक करणं काही कारणांनी शक्य नाही झालं त्यांनी काय करायचं आहे तर बघा, सोमवार म्हणजेच अठरा ऑगस्टला म्हणजेच चौथा श्रावण सोमवारी रुद्राभिषेक करायला चुकवू नका. बघा, मी समजू शकते संसारिक अडचणी असतात आपल्याला आणि बऱ्याच काही जबाबदाऱ्या असतात, त्याच्यामुळे सगळ्याच सेवा करणं शक्य होत नाही. पण ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा श्रावण सोमवार सेवा करता नाही ना आली त्यांनी आवर्जून चौथ्या श्रावण सोमवारी रुद्राभिषेक करावा. किंबहुना नाहीच शक्य झालं तुम्हाला रुद्राभिषेक करणं तर तुम्ही शिवमहिम्न पठण करून सुद्धा भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर जलाभिषेक करू शकता. शिवमहिम्न तर खूप सुंदर आणि खूप साधं आहे, ते मराठीत आहे, समजायलाही सोपं आहे, वाचायलाही सोपं आहे. आता ज्यांना वाचण्याची अडचण आहे किंवा काही अडचणी असतील ज्यांना नाही शक्य होत तर त्यांनी काय करावं तर बघा, त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा अभिषेक करावा. काय होतं ना, आपण डाव्या हातात माळ घेतो आणि उजव्या हाताने जलाभिषेक करतो. मग काही काही लोकांना डाव्या हाताने माळ घेऊन मंत्र जप करणं शक्य होत नाही, मग त्यांनी अशी गळती लावून द्यायची आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अभिषेक करू शकता. ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे त्यांनी काय करावं, जसं मी तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये दाखवलं, तर त्या रुद्रयंत्रावर पाण्याने अभिषेक करावा. मग तुम्ही शिवमहिम्न पठण करू शकता किंवा साधा रुद्राभिषेक करू शकता. आता बऱ्याच घरात लघुरुद्र झाला आहे, महारुद्र झाला आहे, पण तुम्ही घरातल्या घरात रुद्राभिषेक करायला काहीच अडचण नाही आहे. shravanmahina हा सणांचा राजा मानला गेला आहे आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी जेवढी जास्त उपासना तुम्हाला करता येईल, जेवढी जास्त सेवा तुम्हाला करता येईल तेवढी करावी आणि आपल्या अडचणी, आपले दुःख संकट सगळेच तुम्ही भगवान शंकरांना सांगावी की यातून मला मार्ग काढ किंवा जे काही दुःख संकट आयुष्यात आलेले आहे त्यातून मी कसा बाहेर पडेल यासाठी मला शक्ती द्या. बघा, आता ज्यांना रुद्राभिषेक किंवा शिवमहिम्नसुद्धा करणं शक्य नाही होत त्यांनी काय करावं, तर त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. खरं तर महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा असतो आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करायचा असतो. पण मला तरी वाटतं की प्रत्येक महिला ओम नमः शिवाय ह्या मंत्राचाच जप करत असेल आणि अगदी हा मंत्र जप करून काहीच वाईट होत नाही. शेवटी तुमची भक्ती आणि श्रद्धा याच्यावरच तुमचं कर्मफळ अवलंबून असतं. असो, आता ज्यांना महामृत्युंजय मंत्र म्हणणं शक्य असेल त्यांनी ते म्हणावं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षी यमामृता ह्या मंत्राचा मंत्रजप तुम्ही करू शकता. हे दोन मंत्रजप करून झाल्यावर तुम्ही शिवगायत्री मंत्राचा सुद्धा मंत्रजप करू शकता. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल. नंतर महामृत्युंजय मंत्र पंचप्रणव युक्त. आता हे मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील, पण ज्यांना नाही शक्य होत त्यांना मी ते स्क्रीनवर दाखवते. ओम होम जूम सहा ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा भुव भूम ओम सहा जूम ओम ओम. अमृत संजीवनी मंत्र जो आहे ओम तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बंधनात् धियो यो न प्रचोदयात् मृत्युर्मोक्षी यमामृतात्. तर हे जे काही मी तीन मंत्र तुम्हाला सांगितले आणि महामृत्युंजय मंत्र हे तुम्ही प्रत्येकी अकरा अकरा वेळा किंवा एकवीस एकवीस वेळा पठण करावे आणि याने सुद्धा तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करू शकता. थोडक्यात काय, शेवटच्या श्रावण सोमवारी जास्तीत जास्त उपासना करावी, प्रार्थना करावी आणि जेवढं तुम्हाला शक्य होईल अगदी तुम्ही एक दिवसाचं शिवलीलामृत पारायणही करू शकता जर तुम्हाला शक्य असेल तर. शिवपिंडीवर अभिषेक करून झाल्यावर शिवपिंडी ताम्हणातून काढावी, स्वच्छ वस्त्राने ती साफ करावी आणि नंतर आपल्याला आता त्यांची पूजा करायची आहे. तर अर्थात भगवान शंकरांना भस्म अतिशय प्रिय आहे, तर आपण त्यांना भस्म अर्पण करून घेणार आहोत. आणि हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करावा. अगदी सुरुवातीच्या तीनही श्रावण सोमवारी तुम्हाला जर भगवान शंकरांना वस्त्र अर्पण करणं शक्य नाही झालं, मग ते कापडी असो किंवा जे काही आपलं कापसाचं असेल तर ते पण तुम्ही अर्पण करू शकता. ह्या दिवशी तुम्हाला जर तुमच्या घरात जर रुद्रयंत्र असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे.
भगवान शंकरांचे आवडतीचे जे काही धोत्र्याचं फूल आहे, फळ आहे, ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. मंदिरात जाऊन तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल. आणि नक्कीच शेवटच्या श्रावण सोमवारी मंदिरात जाऊन पूजा करावी, महादेवाचं दर्शन घ्यावं. बघा, आपण घरात उपासना करतच असतो, घरात आपली सेवा चालूच असते, पण मंदिरात जाऊन जेवढं पावित्र्य आहे, मंदिरात जेवढं पावित्र्य आहे कदाचित ते घरात आपल्याला मिळणार नाही. आणि नक्कीच तुमच्याकडे एकशे आठ बेलपान असेल तर ते तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करून घ्यावे, नाही तर तुम्ही एक बेलपान एकशे आठ वेळा अर्पण करून शिव अष्टोत्तर नामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे, ज्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवतेय. इतकंच आहे की जेव्हा तुम्ही बेलपान अर्पण करत असता, एक बेलपान एकशे आठ वेळा अर्पण करत असता, ते बेलपान तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे. म्हणजे एकदा अर्पण करून घेतल्यावर ते परत पाण्यात टाकायचं, थोडंसं स्वच्छ करायचं आणि परत तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता या पद्धतीने. तुमच्याकडे पांढरे फूल असेल तर तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. आणि घरातील एक तरी शिवपिंडीला प्रत्येकाने एक तरी बेलपान अर्पण करावं. आणि भगवान शंकरांना बेलपान अतिशय प्रिय आहे, त्यांना प्रार्थना करावी, तुमच्या आयुष्यात जे काही दुःख संकट आहे त्याचा आपल्याला मार्ग मिळावा आणि ते सहन करण्याची सुद्धा ताकद मिळावी. आता सगळ्यात महत्त्वाचं, शेवटच्या श्रावण सोमवारी
शिवामूठ काय असणार आहे, तर जव आणि जवस याच्यामध्ये फरक आहे. बघा, ही जी आहे याला जवस म्हणतात. तर आपल्याला शेवटच्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांची जी शिवामूठ असणार आहे तर ती जवस असणार आहे. आता ज्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ अर्पण करणं काही कारणांनी नाही शक्य झालं, त्यांनी शेवटच्या श्रावण सोमवारी जी स जवस शिवामूठ आहे ती अर्पण करावी. बघा, जव आणि जवसमध्ये फरक आहे. जव जसं आपण त्या जवसची आपण चटणी करत असतो तर तो जवस वेगळा आहे आणि हे जे आहे जे गव्हाच्या लोंब्याप्रमाणे दिसतं तर हे जवस आहे. तर ही तुम्हाला तीन वेळा भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करताना कंजूसपणा करू नका, भरपूर अशी शिवामूठ भगवान शंकरांना अर्पण करायची असते आणि अर्थात ती दुसऱ्या दिवशी दान करायची असते. मग तुम्ही गरजूंना दान करू शकता किंवा ती स्वच्छ करून अजून त्याच्यामध्ये धान्य घालून तुम्ही दान करू शकता, कारण शिवामुठीचं व्रत हे दानाचंच आहे. तुम्ही तीन वेळा शिवामूठ अर्पण केल्यावर दुसऱ्या दिवशी निर्माल्यात न टाकता ते स्वच्छ करून उन्हात वाळवून तुम्ही दान करू शकता. हे सगळं झाल्यावर भगवान शंकरांची सेवा ही कापूर आरतीने अपूर्ण आहे. आपल्याला कर्पूर आरती म्हणजेच कापूर आरती भगवान शंकरांची करायची आहे. आणि या पद्धतीने चौथ्या श्रावण सोमवारची घरच्या घरी साध्या पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांची पूजा करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे.
तर तुम्ही आता बघितलं या पद्धतीने आपल्याला चौथ्या श्रावण सोमवारची जी काही शिवामूठ आहे तर ती जवस असणार आहे, ती अर्पण करावी आणि भगवान शंकरांची जशी जमेल जेवढी जमेल तेवढी सेवा करावी. आता सगळ्यात महत्त्वाचं येतं की जे काही श्रावण सोमवार ज्यांचे तीन झाले, ज्यांचे दोन झाले, ज्यांचे चार झाले, त्यांनी उद्यापन कसं करावं. तर बघा, कारण आपण अर्थात पहिल्या दिवशी संकल्प कराय-, करायचा असतो की मी माझ्या पद्धतीने श्रावण सोमवार करणार आहे, मग तुम्ही महाराज तुम्ही सेवा करून घ्या. आता शे-, शेवटच्या श्रावण सोमवारी आता ज्यांनी काही बघा आधी सांगते, ज्यांनी संपूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही संकल्पयुक्त श्रावण महिन्यात रुद्राभिषेक केला आहे किंबहुना भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर शिवमहिम्मचं पठण करून तुम्ही संपूर्ण श्रावण सोमवार अभिषेक केला आहे, त्याची सांगता ही आपल्याला पोळ्याच्या दिव-, दिवशी करायची असते. पण ज्यांनी चारही सोमवार, सोमवार व्रतवैकल्य केलं आहे त्यांनी उद्यापन कसं करावं. तर बघा, भगवान शंकरांचे जे तुम्ही चार सोमवार केले आहे त्याचं उद्यापन करण्यासाठी खूप काही असं नाही आहे, यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही उद्यापन करू शकता. आता नेहमी तर आपण दरवर्षी श्रावण सोमवार करत असतो, काही लोकांचे पाच वर्षाचे असतात, काही लोकांचे, अ, दहा वर्षाचे असतात, कोणी अकरा वर्षाचं करतो किंवा आपले तर कायमचे असतात. मग अशा वेळेस कायमचे असल्यावर उद्यापन कसं करायचं बघा, जे तुमच्या घरात अन्नधान्य शिस्त किंवा काय असेल ते तुम्ही कोरडा शिदा तुम्ही कुठल्याही गुरुजींना कुठल्याही शिवमंदिरात जाऊन अर्पण करू शकता. ज्या पद्धतीने शिवलीलामृताचं पारायणाचं उद्यापन आपण करत असतो त्याच पद्धतीने श्रावण सोमवारचं सुद्धा उद्यापन करायचं असतं. आता हे उद्यापन तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती करू शकता. तुम्ही ब्राह्मणांना दक्षिणा देऊन तुम्ही त्यांचा आदर सत्कार करू शकता किंवा तुम्ही कोरडा शिदा, आता कोरडा शिदामध्ये काय येतं, मग तांदूळ येतं, डाळीचं, अ, दा-, डाळ येते, गव्हाचं पीठ येतं, या पद्धतीने तुम्ही साखर तुमची यथाशक्ती त्या पद्धतीने तुम्ही शिदा बनवू शकता, तो तुम्ही गुरुजींना देऊ, देऊ शकता. भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्ही पांढरं वस्त्र आहे ते भगवान शंकरांना अर्पण करू शकता. यथाशक्ती दक्षिणा असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. गोडाधोडाचा नैवेद्य पण भगवान शंकरांना मंदिरात जाऊन अर्पण करू शकता. गुरुजी असेल जवळपास तर त्यांना दान करावं. तुम्ही जर ते जर तुमच्या घरी भोजनास आले, जर ते तुमच्या घरी जेवाय जेवणासाठी आले तो सोन्याहून पिवळं नाही शक्य होत तर तुम्ही गुरुजींना दान करू शकता. आता ताई गुरुजींना दान करायचं का, तर बघा गुरुजी असेल तर त्यांना दान करा, नाहीतर गरजूंना दान करा. गरजू ज्याला त्या वस्तूची गरज आहे. तुम्ही एखाद्याला शिदा दान करत असाल आणि दान करताना पण त्याच्या घरातलं एक वेळचं अन्न शिजेल एवढं तुम्हाला त्यांना दान करायचं आहे. मग तुमच्याकडे जर मदत करणाऱ्या ताई येणार असेल किंवा जर येत असेल किंवा दादा येत असेल त्यांना तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती तुम्ही शिवमंदिरात जाऊन दान करू शकता, गरिबांना दान करू शकता. देव सगळं जाणत असतो. तुमच्या मनामध्ये काय चाललं आहे हे तुमच्यापेक्षा चांगलं त्या परमेश्वराला माहिती असतं. जगासमोर कितीही चांगुलपणाचा आव आणला तरी सुद्धा आपण कसे आहोत ते परमेश्वराला आणि आपल्या अंतःकरणातला जो आत्मा आहे त्याला माहिती असतो की आपण कसं आहे. म्हणून यथाशक्ती यथाभक्ती दान करा.
तुम्ही केलेलं प्रत्येक दान त्या याची परतफेड फेड तुम्हाला महादेव करणार आहे. म्हणून आणि अर्थात दान करत असताना त्यांच्याकडनं काहीतरी मिळावं म्हणून नाही, मी माझ्या खुशीने. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की परमेश्वराने आपल्याला दान करण्यासाठी बनवलं आहे, दान घेण्यासाठी नाही बनवलं. त्याचे आभारच नक्की आपल्याला व्यक्त करायचे आहे. आता सेवा, सेवा तर झालीच पाहिजे. अगदी कळकळून सांगते, शेवटच्या श्रावण सोमवारी तरी रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. नाही ना तीन सोमवार झालं, शेवटच्या श्रावण सोमवारी आवर्जून रुद्राभिषेक करावा. तेही नाही शक्य झालं तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण शिवमहिमा मराठीत ते पठण करूनही अभिषेक करू शकता. जे काही मंत्रसूत्र तुम्हाला आता सांगितलं आहे ते तुम्ही पठण करून अभिषेक करू शकता. नाहीतर शिवलीलामृताचा अकरावा अध्याय, ज्याला रुद्राध्याय म्हटलं गेलं आहे, ते आवर्जून पठण करावं. शिवचालिसा, शिवस्तुती, शिवपंचाक्षरी स्तोत्र, जे तुम्हाला भगवान शंकरांचे स्तोत्र मंत्र जे माहिती आहे ते तुम्ही पठण करू शकता. आणि नक्कीच शिवामुठीचं उद्यापन करायचं असतं. आता हे शिवामुठीचं उद्यापन कसं करायचं, शिवामुठीची कहाणी तुम्ही ऐक, आपण शिवामुठीची कहाणी जेव्हा शिवामुठ अर्पण करतो तेव्हा ती काय बिचारी दोन तीन मिनिटाची आहे, तुम्ही पटकन ती ऐकून घ्यावी आणि त्याचं उद्यापन करू शकता. आता त्याचं उद्यापन तुम्ही करू शकता, तर ते तुम्ही कसं करू शकता, तर बघा प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दानधर्म करा, नाहीतर पाच सवाष्णींना बोलून त्यांना भोजन देऊ देऊ शकता. आता खरं तर शेवटची श्रावण सोमवार प्रत्येकाचा उप-, उपवास असणार आहे, कारण काही ठिकाणी पहिला श्रावण सोमवार आणि शेवटचा श्रावण सोमवार उपवास केला जातो. मधले आदले जे काही दोन तीन श्रावण सोमवार येतात तेव्हा उपवास केला जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही एखाद्या स्त्रीला तुम्ही भोजन देऊ शकता, तिला जेवायला घालू घालू शकता. नाही शक्य होत तर पाच सवाष्णींना बोलून त्यांची ओटी भरू शकता, त्यांना दूध द्या, फळ द्या किंवा एखादा फराळाचा पदार्थ द्या, त्या पद्धतीने तुम्ही मानसन्मान करू शकता. आता पाच सवाष्णी नाही मिळाल्या, एक चालेल, तुम्ही एकीचा पण मानसन्मान तिची पूजा करू शकता. तीन चालेल, अगदी दोन आल्या तरी चालेल. जेवढ्या जास्तीत जास्त सवाष्णी तुम्हाला मिळतील त्या पद्धतीने तुम्ही त्यांचा मानसन्मान करायचा आहे, त्यांची पूजा करायची आहे. आणि आता ताई आम्ही शिवामुठीचे व्रत करत नाही, आमचं हे कायमचं आहे, तरी सुद्धा शेवटच्या, कारण तुम्ही शिवामुठीचं व्रत हे सौभाग्य स्त्रियांनी करायचं असतं. आता ते काय सौभाग्य स्त्रियांनीच करायचं का, तर अर्थात त्या कहाणीमध्ये तेच सांगितलं आहे की तिच्याशी चांगलं वागावं म्हणून हे व्रत करायचं असतं. पण आता कुमारिका स्त्रिया, कुमारिका मुलीसुद्धा आपण शिवामूठ अर्पण करत असतो. मग अशा वेळेस तुम्ही अगदी दानधर्म करा, गरिबांना करा, गरजूंना करा किंवा एखाद्या कुमारिकाला जरी दिलं तरी चालेल. आणि पुरुष मंडळी सुद्धा शिवामूठ अर्पण करू शकता. मग त्यांनी काय करावं, अगेन एक व्यक्ती खाईल असं काहीतरी तुम्ही दान करू शकता. थोडक्यात काय, ह्या श्रावण सोमवारी उपासना करण्याबरोबरचही आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं दान करावं आणि नक्कीच दान हे सत्पात्री असावं, व्यवस्थित एखाद्या व्यक्तीला दान होईल एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर चला, व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफी मागते, पण माहिती तेवढी महत्त्वाची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी, भगवान शंकरांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.